आज आपण पाहणार आहोत संतांची नावे. आपल्या या भूमीत थोर संत महात्मे होऊन गेले आहेत, त्यामुळेच आपल्या या भूमीला संतांची भूमी म्हणूनही ओळखले जाते. तर चला मग पाहूयात कोणकोणते होते थोर संत. संत श्री ज्ञानेश्वर महाराज, संत श्री तुकाराम महाराज, संत श्री नामदेव महाराज, संत श्री तुकडोजी महाराज, संत श्री एकनाथ महाराज, संत श्री गाडगेबाबा, संत श्री सावतामाळी, संत श्री चोखामेळा, संत श्री गजानन महाराज, संत श्री रामदास स्वामी, संत श्री गोरोबा कुंभार, संत कान्होपात्रा, संत श्री निवृत्तीनाथ महाराज, संत बहिणाबाई, श्री स्वामी समर्थ महाराज, संत जनाबाई, संत श्री नरहरी सोनार, संत श्री सोपानदेव महाराज, संत मुक्ताबाई, संत श्री रोहिदास महाराज, संत श्री भानुदास महाराज, संत मीराबाई, संत श्री दामाजी पंत, साईबाबा.